श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. अखंड अनुसंधान ठेवण्याकरिता काय करावे?
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. अखंड अनुसंधान ठेवण्याकरिता काय करावे? भगवंताने आपल्याला बुद्धी दिली आणि ती चालवून आपण काम करतो म्हणजे भगवंतच आपल्याकडून सर्व कर्मे घडवीत असतो. त्याच्या प्रेरणेनेच सर्व घडते आहे अशी भावना प्रत्येक कर्मात ठेवली म्हणजे भगवंतावर प्रेम जडते. जे जे काही करायचे ते भगवंताकरिता करावे म्हणजे पापपुण्याची बाधा आपल्याला होणार नाही. एकदा कबीराच्या घरी पाहुणे आले. घरात तर त्यांना जेवू घालायला काही नव्हते आणि अतिथीला भगवत स्वरूप पाहावे असे शास्त्र आहे. तेव्हा कबीराने त्यांना पुरेल इतक्याच धान्याची चोरी केली. चोरी करणे हे वाईट असले तरी ती भगवंताकरिता केल्यामुळे तिचे पाप त्याला नाही लागले. निदान कर्म झाल्यावर तरी भगवंताचे स्मरण करून ते त्याला अर्पण करावे म्हणजे हळूहळू अभिमान कमी होऊन भगवंतावर प्रेम जडेल. आपण भगवंताचे आहोत, जगाचे नाही, असा एकदा दृढ निश्चय करावा. आपण मनुष्य आहोत याची जाणीव जितकी दृढ असते तितका हा निश्चय दृढ असावा. तथापि हे साधणे कठीण आहे. त्याच्या खालोखालचा उपाय म्हणजे जे काही घडते आहे ते भगवत प्रेरणेने, त्याच्या सत्तेने आणि इच्छेने घडते आहे अशी अंतःकरणपूर्वक भावना ठेवावी. आणि हेही साधत नसेल तर वैखरीने अखंड नामस्मरण करावे. या अनुसंधानाच्या प्रक्रियेत मन भगवंताच्या ठिकाणी चिकटून असते. सध्या आपले उलटे चालले आहे. आपण देहाने पूजा करतो, यात्रा बित्रा करतो, पण मन मात्र प्रपंचाकडे ठेवतो. सासरी असलेली सून कुटुंबातल्या सर्वांकरता कष्ट करते. नवऱ्याचे कदाचित ती फारसे काहीतरी करीत नसेल, पण अंतःकरणात मात्र ती फक्त त्याच्यासाठीच असते. तसे प्रपंचात सर्वांकरता सर्व करावे, पण मनात मात्र मी रामाचा आहे ही अखंड आठवण ठेवावी.
आपले स्टेशन ठरवून आपण गाडीत बसल्यावर मध्ये अनेक गोष्टी घडतील, उभे राहावे लागेल, निरनिराळ्या तऱ्हेचे लोक भेटतील, पण स्टेशनावर उतरल्यानंतर त्या आनंदामध्ये मागचे सगळे आपण विसरून जातो. तसेच भगवंताचे ध्येय निश्चित ठरवून आपण अनुसंधानात राहिल्यानंतर प्रपंचातल्या अडचणींना अगदी तात्पुरते महत्त्व येते. ध्येय मात्र आधी निश्चित करावे. भगवन नाम हे भगवत कृपेसाठी घ्यावे, कामनापूर्तीसाठी नसावे. नामच ध्येय गाठून देईल. भगवंताप्रमाणे आपण देखील प्रपंचात असून बाहेर राहावे. आपल्या देहाकडे साक्षीत्वाने पाहायला शिकावे. पण ते साधत नसेल तर व्यापात राहून अनुसंधानात असावे. वाचलेले विसरेल, पाहिलेले विसरेल, कृती केलेली विसरेल, पण अंतःकरणात घट्ट धरलेले भगवंताचे अनुसंधान कधीही विसरायचे नाही. कलियुगात अवतार नसला तरी नामावतार आहे आणि तोच खरा तारक आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला भगवंताशी अनुसंधान कायम टिकवून ठेवण्यासाठी काय काय करावं याविषयी सांगतायत. महाराज म्हणतायत, खरं तरी संपूर्ण सृष्टी भगवंताने निर्माण केली. जे काही चाललंय ते त्याच्याच इच्छेने होत आहे आणि आपल्याकडूनही तो सारं काही करवून घेत आहे. ही भावना आपली दृढ असावी, म्हणजे मग भगवंताविषयी आपल्याही मनात प्रेम निर्माण होईल. जे जे काही करायचं ते भगवंताकरताच करायचं आणि त्यामुळेच आपल्याला त्याच्याविषयी प्रेम निर्माण होईल आणि मग आपल्याला आयुष्यात खरं समाधान लाभू शकेल. सुखदुःखाची, पापपुण्याची बाधा आपल्याला होणार नाही. प्रत्येक कर्म त्याला अर्पण करावं. कर्म करतानाही त्याच्या स्मरणात करावं आणि ते नाही जमलं तरी कर्म झाल्यानंतर तरी भगवंताच्याच इच्छेने हे कर्म झालंय हे आपण लक्षात ठेवावं. मुळात आपण भगवंताचे आहोत ही आपली भावना दृढ असणं आवश्यक आहे, पण ते साधणं तसं कठीण आहे. याच्या खालोखाल म्हणजे जे काही होतं आहे ते भगवंताच्या इच्छेने होतंय हे मानून चालावं आणि तेही साधत नसेल तर महाराज म्हणतात की सगळ्यात सहज आणि सोपं म्हणजे त्याचं सातत्याने नामस्मरण करणं. त्याच्यामुळे आपलं भगवंतावर प्रेम जडेल, त्याच्याशी अनुसंधान साधलं जाईल आणि त्यामुळेच आपण खरं तर आपल्या आयुष्याचं जे अंतिम साध्य आहे, ध्येय आहे ते अगदी सहजतेने गाठू शकतो. पण या उलट आजच्या परिस्थितीत आपण वागतोय. आपल्याकडून काय होतंय तर आपण देहाने कर्मकांड करतोय, पण आपलं सारं मन मात्र विषयात आणि आपल्या प्रपंचात गुंतलेलं राहतं आणि त्यामुळेच आपण खरं तर आपल्या मूळ ध्येयापासून बाजूला सरतो. आणि यासाठीच महाराज सांगतात की सातत्याने आपलं कर्म हे आपण परमेश्वराला अर्पण करावं, कर्तव्य बुद्धीने आपला प्रपंच सांभाळावा, पण मनाने मात्र आपण सर्वस्वी भगवंताचं होऊन राहावं. आणि त्यामुळे आपण इतर काहीही विसरलो तरी भगवंताचं नाम घेऊन त्याचं अनुसंधान विसरणार नाही एवढं कटाक्षाने पाळावं. आणि या संसारात आपल्याला जर कोणी तारू शकत असेल तर ते एकमेव भगवंताचं नाम आहे असेही महाराज अतिशय कळकळीने आपल्याला सांगतायत. असं हे गुरुने दिलेलं नाम आपल्याला कायम घेता येवो आणि आपल्या भगवंताशी अनुसंधान टिकवून ठेवता येवो आणि आपल्या आयुष्यातलं जो खरा आनंद आहे, समाधान आहे ते आपल्याला प्राप्त हो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.